धार्मिक मान्यतेनुसार या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री गणेशांची विधिवत पूजा करून उपवास केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि आयुष्यात सुख शांती प्राप्त होते. चतुर्थीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करतात. की संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो त्यांचे श्री गणेशा संकटे दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्रदेवांना अर्घ्य दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवांना श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्यामुळे जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात आणि संतान प्राप्तीसाठी आशीर्वाद मिळतो. प्रत्येक दुःख नष्ट होतात, भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी योगांचा अप्रतिम संगम घडत आहे, यामुळे भाविकांना दुहेरी लाभ मिळणार आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी चोवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. पंचवीस जुलै रोजी सूर्योदयापूर्वी चतुर्थी तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थी बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी साजरी केली जाईल. बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे भक्तांना या दिवशी दुहेरी लाभ मिळणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ आहे नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून उपाय करणार आहोत आणि तो उपाय आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येणार आहे आणि पैसा आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आरोग्य देखील येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अनेकांचा या उपायांवर, या गोष्टींवर विश्वास बसणार नाही, परंतु हा उपाय केल्यामुळे आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतात तर ते पूर्णपणे नष्ट होऊन जातात आणि हा उपाय केल्यामुळे आपले मन शुद्ध होते, निर्मळ बनते आणि आपले चरित्रसुद्धा चांगले होते. आणि हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे आंघोळ करण्यापूर्वी आणि आपल्याला हा उपाय करण्यासाठी लवकर उठायचा आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे. आणि जर हे तुम्हाला शक्य नाही झालं तरी कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी आपल्याला लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करण्याआधी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आणि ही आंघोळ आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वी करायची आहे. आठ नऊ नंतर जी आंघोळ केली जाते त्याला राक्षसी आंघोळ असं म्हणलं जातं. म्हणूनच आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वीच आंघोळ करायची आहे, कारण ही जी आपण आंघोळ करतो सूर्योदय होण्यापूर्वीची तर त्याला देवस्नान असं म्हणलं जातं.
तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी
आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपले शरीर शुद्ध होणार आहे, मन सात्विक होणार आहे, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होणार आहे. अनेकदा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपलं ती कष्ट आणि मेहनतीला तसं फळ मिळत नाही, त्या आपल्या कार्याचं चीज होत नाही, आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये अडचणी येऊ लागतात, आपले मन कशातच लागत नाही, अनेकदा आपल्याला विनाकारण बेचैनी वाटतं. या सगळ्या गोष्टी आपल्या घरातील वास्तुदोष तसेच ज्योतिषशास्त्रातील कुंडलीमधील बदललेले ग्रहस्थान यामुळे सुद्धा होऊ शकते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा उपाय केल्यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतील. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल आणि तुमचे आरोग्य देखील संपन्न होईल.
तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी
सकाळी लवकर उठायचे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, पण जर नाही जमलं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचे आणि आंघोळ करायचे. आणि आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं पाणी घालायचे. जर का तुम्ही गंगेच्या ठिकाणाहून असेल आणलेलं पाणी तर ते घ्या, किंवा आपल्याला देवाचं जिथं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी गंगेच्या पाण्याची बॉटल मिळते, तर त्या बॉटलमधलं पाणी तुम्ही आपल्या रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्यानंतर लाल चंदन घ्यायचं आणि ते पण त्याच्यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला लाल फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ जर का तुमच्याकडे काळे असतील तर काळे घ्या किंवा पांढरे असतील तर पांढरे घ्या. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये केशर देखील टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे. आणि आंघोळ करत असताना आपल्याला सूर्यदेवांचं नाव घ्यायचं, म्हणजे ओम सूर्याय नमः असं म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. तर हे काही छोटे मोठे उपाय आहेत, ते तुम्ही
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी.
नक्की करा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल, ऐश्वर येईल आणि आपल्या घरातील सगळ्यांचे आरोग्य देखील सुधारेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.